यांना आज निवेदन दिलेलं आहे, कारण की पूर्ण रस्ता आपला कल्याण मुरबाड नगर महामार्ग खोदून ठेवलेला आहे आणि अतिशय संथ गतीने काम चालू आहे. त्याचीच आज मी देखील पाहणी केली आणि रोज आपले मुरबाड मुरबाड तालुक्यातील असंख्य प्रवासी हे प्रवास करत असतात, अक्षरशः जीव मुठीत घेऊन रोज प्रवास करत असतात आपल्या मुरबाड तालुक्यातील प्रवासी. तर मी आपले कार्यकारी अभियंता आहेत यांना निवेदन देऊन सांगितलं की लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करावे आणि लवकरात लवकर आप आमच्या प्रवाशांना न्याय प्राप्त करून द्यावे अशी मी विनंती केली. आणि त्यांनी देखील मला आश्वासन दिलं की पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये मी या रस्त्यावरील खड्डे सर्व भरून देईल. आणि मी देखील निवेदनामध्ये त्यांना सांगितलं आहे की पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये जर तुम्ही रस्त्यावरील खड्डे जर भरले नाही किंवा पर्याय रस्ता जर दिला नाही तर मुरबाडकर नागरिक तीव्र आंदोलन करतील, रास्ता रोको आंदोलन करणार आहेत असं निवेदनामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यांनी देखील मला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आपण काम पूर्ण करू किंवा रस्ता भरू. पावसाचं प्रमाण जरा जास्त होता त्यामुळे कामात जरा व्यत्यय येत होता, त्यामुळे आपण त्यांना देखील एक पंधरा ऑगस्टची मुदत दिली. पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये ते आपलं खड्डे भरण्याचं काम हे पूर्ण करणार आहेत. आणि त्यांना हे देखील सांगितलेलं आहे की रस्त्याचं काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आणि आपण पाहिलं असाल की सरलगावपासून मुरबाडपासून पुढे देखील मालशेजपर्यंत अनेक रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, अक्षरशः एक एक फूट खोल खड्डे पडलेले आहेत. आणि ते त्याचं देखील त्यांना सांगितलं की ते देखील तुम्ही लवकरात लवकर भरा. जर समजा एखादा खड्ड्यामध्ये पडला बा बाईकवाला तर अक्षरशः त्याचा दुर्दैवी मृत्यू होईल. याला सर्वस्वी जबाबदार कोण राहणार आहे? प्रशासन राहणार आहे की ठेकेदार राहणार आहे? याच्याकडे देखील कार्यकारी अभियंत्यांना मी निवेदनामध्ये सांगितलंय.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.